नमस्कार मंडळी, सो आता आपण चाललो आहे ज्योतिबाला. चला.
कोल्हापूरपासून अवघ्या वीस किलोमीटर अंतरावर डोंगर माथ्यावर वसलेलं श्रद्धेचं एक तेजस्वी स्थान म्हणजे श्री ज्योतिबा डोंगर. समुद्र सपाटीपासून सुमारे तीन हजार एकशे चोवीस फूट उंच आहे. इथपर्यंत येणारा रस्ता पक्का आहे आणि प्रवास खूपच सिनिक वाटतो. इथे श्री ज्योतिबा म्हणजेच केदारलिंग देवाची पूजा केली जाते. ज्योतिबा हे भगवान शिवाचे अवतार मानले जातात आणि कोल्हापूरच्या अंबाबाईचे भाऊ म्हणूनही ओळखले जातात.
सो फायनली आपण वरती आलो आहोत गडावरती, ज्योतिबाच्या गडावरती आलो आहोत आणि मस्त एकदम थंडगार वारा आहे, धुकं पसरलंय पूर्ण. समोरचा रस्ता, मंदिर पण दिसेन असं झालंय. बघा तुम्ही, अफलातून व्ह्यू आहे बघा, पूर्ण धुकं धुकं पसरून गेलेलं आहे.
देवळाकडे जाताना सर्वात आधी भव्य अशी दगडी प्रवेशद्वार दिसतो. इथून थोड्याच अंतरावर यमाई देवीचं मंदिर सुद्धा आहे. पुढे आलो की आजूबाजूला छोटी दुकानं पाहायला मिळतात. खेळणी, प्रसाद, देवाचा गुलाल, टाक, मूर्त्या इकडून तुम्ही खरेदी करू शकतात. दरवर्षी चैत्र पौर्णिमेला इथे मोठी यात्रा भरते. संपूर्ण डोंगर गुलालाने न्हावून निघतो आणि लाखो भाविक दर्शनासाठी येतात. पौराणिक कथांनुसार ज्योतिबांनी रत्नासूर दैत्याचा वध केला आणि त्या विजयाच्या स्मरणार्थ हा डोंगर पवित्र ठरला. सुमारे सतराशे तीसच्या सुमारास या मंदिराचा मोठा जीर्णोद्धार झाला.
झालं दर्शन ऋषी?
हो, छान. फायनली.
फायनली.
कालपासून रडत होतो, जायचं जायचं जायचंय.
वाटलेलं गर्दी असेल पण नव्हतं काय.
देवाने दर्शन पण करून दिलं आणि देवाने फोटो पण काढून दिला.
येस.
मंदिराचं बांधकाम पूर्णपणे दगडात केलेलं आहे. मराठा काळातील साधी पण भक्कम रचना आणि डोंगर माथ्यावरही टिकून राहिलेली वास्तुकला इथे पाहायला मिळते.
बसतो मुद्रा करतील तोर सगुण मूर्ती ज्योतिर्लिंग पादात्मा झाला दंग निसंग्याची संग देतो देव सांभाळ करीतो दक्षिणी झाला जाऊ जय जय महा.
सो फायनली आम्ही आलोय रूमवरती. I hope तुम्हाला हा ज्योतिबाचा व्लॉग आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, व्हिडिओला लाईक करा. काय बोलतोय माझंच मला कळत नाही आहे, तर खूप टायर्ड आहोत आम्ही. एंटायर सकाळी जे पहाटे निघालेलो आहोत आम्ही सहाला वगैरे, त्याच्यानंतर आत्ता किती वाजता आहेत, पावणे आठ वाजता आम्ही घरी आलेलो आहोत, म्हणजे रूममध्ये आलेलो आहोत. सो चला, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केल्यानंतर तर सबस्क्राईब करा. आपण भेटूया पुढच्या एका व्लॉगमध्ये एका नवीन प्लेसमध्ये. तोपर्यंत बाय बाय.
दिन लंघण ना रात लंघण तेरे इश्क च अज ना साह चलण तेरे।